नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी घरातील मोजक्या साहित्याचा वापर करून अगदी बेकरीसारखी खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठाची नानकटाई बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपण नानकटाई बनवण्यासाठी ओव्हनचा वापर न करता घरातील तव्याचाच वापर करणार आहोत. चला तर मग बेकरी स्टाईल अगदी खुसखुशीत अशी नानकटाई बनवण्यासाठी आपल्या या आजच्या रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. ही एक वाटी व ही दुसरी अर्धी वाटी. त्याच मापाने आपण या ठिकाणी 1 वाटी साजूक तूप घेतलेले आहे. त्याच मापाने आपण या ठिकाणी 1 वाटी बेसन पीठ देखील घेतले आहे व त्याच वाटीच्या मापाने आपण या ठिकाणी पिठी साखर घेतली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी थोडीशी बेकिंग पावडर व बेकिंग सोडा देखील घेतलेला आहे. चला तर मग आता आपण नानकटाईसाठी लागणारे पीठ मळून घेऊया. तर या ठिकाणी आपण एका मोठ्या बाउलमध्ये 1 वाटी साजूक तूप घेतलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही साजूक तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता. आता विस्करच्या साहाय्याने आपण हे तूप व्यवस्थित असे फेटून घ्यायचे आहे. आता आपण त्या बाउलवरती एक मोठी चाळण ठेवून घ्यायची आहे. आता आपण चाळणीने 1 वाटी पिठी साखर चाळून त्या तुपात घालून घेऊया. अशा प्रकारे चमच्याने वरून प्रेस करत करत आपल्याला ही पिठी साखर त्या तुपामध्ये व्यवस्थित अशी चाळून घालून घ्यायची आहे. आपल्याला या ठिकाणी सर्व साहित्य हे व्यवस्थित चाळूनच वापरायचे आहे, त्यामुळे आपल्या या पिठामध्ये कोणत्याही प्रकारचे लम्स किंवा गाठी राहणार नाही व आपले हे नानकटाईचे पीठ अगदी व्यवस्थित असे मऊ मळून तयार होईल. आता आपण या ठिकाणी त्या बाउलवरची चाळण काढून घेतलेली आहे व आता हे साखर व तूप विस्करने व्यवस्थित असे 6 ते 7 मिनिटे अगदी व्यवस्थित असे फेटून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये काहीच गाठी किंवा लम्स राहणार नाहीत. विस्करने असे फिरवत फिरवत आपल्याला हे साखर व तूप अगदी व्यवस्थित असे फेटून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले साखर व तूप अगदी व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. आता या ठिकाणी आपण या बाउलवरती परत चाळण ठेवून घेऊया व त्यामध्ये आपण घेतलेले 1.5 वाटी गव्हाचे पीठ घालून घेऊया. तर या ठिकाणी आपण या चाळणीमध्ये ते 1.5 वाटी गव्हाचे पीठ घालून घेतलेले आहे व आता आपल्याला हे गव्हाचे पीठ चमच्याने असे फिरवत फिरवत व्यवस्थित त्या चाळणीने चाळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण हे गव्हाचे पीठ या चाळणीने व्यवस्थित असे त्या बाउलमध्ये चाळून घेऊया.
आता आपण त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ देखील व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला बेसन पिठाचा वापर नसेल करायचा तर तुम्ही या ठिकाणी 1.5 वाटी गव्हाच्या पिठाऐवजी 2.5 वाटी गव्हाचे पीठ वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित चाळून झाले की आता आपण त्यामध्ये थोडीशी बेकिंग पावडर व थोडासा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेऊया. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला हे नानकटाईचे पीठ हाताने व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहे. नानकटाईचे पीठ मळत असताना आपल्याला त्यामध्ये दूध व पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. दूध व पाणी या ठिकाणी वापरले की आपल्या बनणाऱ्या नानकटाया या काही वेळानंतर लूज पडायला लागतात. त्यामुळे आपण या ठिकाणी जे एक वाटी तुपाचे प्रमाण घेतले होते त्या एक वाटी तुपामध्येच आपल्याला हे नानकटाईचे पीठ अगदी व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता त्या एक वाटी तुपामध्येच आपले हे नानकटाईचे पीठ अगदी व्यवस्थित असे मळून तयार झालेले आहे. आता आपण याचा एक व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे नानकटाईचे पीठ थोडा वेळ 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये भिजत ठेवायचे आहे. बाहेर ठेवले की हे पीठ लूज पडायला लागते. आता आपल्याला त्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे व त्याला वरून प्रेस करत करत आपल्याला त्याला नानकटाईचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण त्यावरती काही ड्रायफ्रूट्स लावून घेऊया. तर या ठिकाणी आपण बदाम व पिस्ता लावून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या बनणाऱ्या नानकटाया ह्या दिसायलाही अगदी छान अशा दिसतात. तर तुम्ही बघू शकता ही नानकटाई किती छान अशी दिसते आहे. आता आपण या ठिकाणी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनच्या तळाशी आपण थोडेसे साजूक तूप लावून घेतलेले आहे व आपण बनवून घेतलेल्या सर्व नानकटाया या थोड्या थोड्या अंतरावर ठेवून घेतलेल्या आहे. या ठिकाणी आपण अगोदरच एक तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आता आपण त्या तव्यावरती तो नॉनस्टिक पॅन ज्यामध्ये आपण सर्व नानकटाया बनवून ठेवलेल्या आहे तो पॅन आपल्याला आता या तव्यावरती ठेवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हा नॉनस्टिक पॅन त्या खालच्या तव्याला डायरेक्ट टच झाला पाहिजे, म्हणजे आपल्या नानकटाया लवकर बेक होतात. तर यावरती झाकण ठेवून आपण आता अगदी कमी गॅसवरती 15 ते 20 मिनिटं या नानकटाया व्यवस्थित बेक करून घेऊया. 15 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघितले तर आपल्याला या नानकटायांचा रंग बदललेला दिसतो आहे व अगदी व्यवस्थित अशा फुगून आलेल्या आहे. आता या नानकटाया पूर्णपणे थंड झाल्या की मग आपल्याला या पॅनमधून काढून घ्यायचे आहे. गरम असताना काढल्यास या नानकटाया तुटण्याची शक्यता असते. चला तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही देखील ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा.
तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर देखील करा. Thank you.